मनापासून स्वागत करतो. मी आता आहे बारा टक्के चौकापासून जो स्टँडकडे जाणार रस्ता या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या सातारा शहरामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याच्या अनुषंगानं जो जादू टोना विरोधी कायदा आहे, या कायद्याचं उल्लंघन किंवा त्याची पायमल्ली होत असल्याचं दुर्दैवी चित्र या ठिकाणी दिसत आहे. या अनुषंगानं आता अंनिसचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. उदय चव्हाण सर आहेत आणि त्यांचे सहकारी देखील आहेत. खरं तर या संदर्भात आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्ते सर, काय सांगाल हे चित्र पाहिल्यावर?
नमस्ते. खरं तर इतका चांगल्या पद्धतीचा रस्ता आहे आणि नगरपालिकेनं याच बाजूला डॉक्टरांच्याच प्रयत्नातून एक विसर्जनाचा मार्ग निवडलेला होता, गणपती विसर्जन म्हणजे एक पाऊल नग नगरपालिका पुढच्या बाजूने जात असताना त्याच ठिकाणी अशा पद्धतीचा एक जादूटोणा विरोधी कायद्याच्या उल्लंघन करणारा जो प्रकार घडतोय तो खेदजनक आहे.
खरं
ज्या कारणासाठी डॉक्टरांनी आपलं आयुष्य वेचलं ते आयुष्य सार्थकी लावण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केले गेले आणि दोन हजार तेराला त्यांनाच त्या कारणासाठी मारलं गेलं. त्याच्यानंतर चळवळ पुढे जात राहिली, पण त्यांच्या क्षेत्रामध्ये अशा प्रकारे त्यांचा विचार पुढे नेण्याच्या ऐवजी त्यांचा विचार मागं नेण्यासाठी जे प्रयत्न करतायत ही खूप खेदाची गोष्ट वाटते. आणि पोलिसांनी निश्चितपणे त्या अज्ञात विरोध असेल किंवा कुणी असेल त्यांच्या विरोधात कारवाई करायला काही आम्ही मागणी करतोय. आणि त्याचबरोबर असं लक्षात येतंय की शासनही हा जो कायदा आहे तो त्याची प्रभावी पद्धतीने अंमलबजावणी करायला पाहिजे. शाळा कॉलेजमध्ये प्रबोधनासाठी शासनानं जर आम्हाला सहकार्य केलं तर आम्ही निश्चितपणे त्यांच्या बरोबरीने जाऊन लोकांमध्ये अधिक पद्धतीनं प्रबोधन करण्यासाठी प्रयत्न करू.
मुख्य रहदारीच्या रस्त्यावरती एका टपरी टपरीच्या बाहेरच मी म्हणेन, खरं तर आपल्याला ही अधिकृत अनधिकृत ह्याच्या वादात आत्ता जायचं नाहीये, मात्र ही घडलेली घटना निश्चितच दुर्दैवी आहे.
बरोबर आहे.
सर, काय सांगाल ह्या अनुषंगाने नेमकं आज ज्या गोष्टीसाठी तुम्ही अविरतपणाने लढा देत आहात, न्यायालयीन लढा देत आहात?
ही अशी गोष्ट निदर्शनास येणं सुद्धा किती क्लेशकारक वाटतं तुम्हाला?
बरोबर आहे अगदी, की बिचाऱ्या साध्या छोट्या टपरीमध्ये त्या काहीतरी व्यवसाय करतात कपड्याचा आणि ते सुद्धा लोकांच्या नजरेत येतंय की यांचा व्यवसाय चालू नये म्हणून अशा पद्धतीने प्रयत्न करतायत. त्यांच्या कष्टानं ते प्रयत्न करतायत, येणारं जाणारे अगदी थोडं गिराईक त्यांना मिळत असेल, परंतु ते सुद्धा मिळू नये यासाठी जी मानसिकता आहे लोकांची की दुसऱ्यांचं वाटोळं होऊ किंवा पाय खेचण्याचा जो प्रकार आहे तो लोकांच्या अंधश्रद्धेचा किंवा प्रतिगामी महाराष्ट्राचा एक प्रकार आहे असं वाटतं.
तर मला सांगा की जादू टोना विरोधी कायदा नेमका काय आहे आणि त्याची अंमलबजावणी कशा पद्धतीनं प्रशासनाकडून होणे गरजेचं आहे?
जादूटोणा विरोधी कायद्याचं जे आपण पुस्तिका काढलेली आहे त्याच्यामध्येच आपण म्हटलंय की महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष, अनिष्ट आणि अघोरी प्रथा व जादूटोणा प्रतिबंध व उच्चाटन अध्यादेश दोन हजार तेरा, जे त्याच्यासाठी आपण अशी एक पुस्तिका काढलेली आहे आणि ती पुस्तिका लोकांपर्यंत जातीये, वाचतायत लोक, तरीसुद्धा लोकांना असं वाटतंय की असा काहीतरी प्रकार असतो आणि असं काही केल्यानंतर आपली भरभराट होईल आणि दुसऱ्याचं काहीतरी वाईट होईल. तर त्याचे प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी आम्ही पुन्हा पुन्हा प्रयत्न सांगतोय की प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये ह्याच्यासाठी कक्ष स्थापन व्हावा की लोकांना तिथे गेल्यानंतर पटकन त्याच्या पद्धतीची मदत मिळावी.
नक्कीच. खरं तर हे कोणत्या मानसिकतेतून केलंय? इथं कोण महिला आहे की जिचा व्यवसाय सुरू आहे असं आता सरांनी सांगितलं आणि तिच्या व्यवसायाला खरं तर अडथळा ठरण्याच्या हेतून हे केलंय का? मात्र ही करण्याची पद्धत निश्चितच चुकीची आहे. बेकायदेशीर कृत्य करण्यासाठी संबंधित नगरपालिकेचा अतिक्रमण विभाग आहे. जर हे बेकायदेशीर असेल तर तिथं त्यांनी कारवाई करणं खरं तर अपेक्षित होतं. मात्र स्वतःच्या स्वार्थासाठी म्हणा किंवा कुठल्याही गोष्टीसाठी असा म्हणजे ज्या संदर्भात कडक कायदा केलेला आहे, मी आवर्जून सांगतो की जादूटोणा विरोधी कायद्यासाठी ज्या व्यक्तीनं आपलं आयुष्य वेचलं, अंधश्रद्धा निर्मूलनाचं व्रत हाती घेतलं, ज्याच्यासाठी त्यांना आपले प्राण गमवावे लागले, आज व्यक्ती जातो मात्र त्याचा विचार जात नाही आणि त्यांच्या विचाराची जोपासना करणारी ही मंडळी आहे. सर, काय सांगाल की साताऱ्यामध्ये खरं तर आपण या पद्धतीनं कामकाज करताना या गोष्टीच्या अनुषंगाने आता पुढं काय व्हावं अशी तुम्ही किंवा काय होणं गरजेचं आहे असं तुम्ही सांगा?
निश्चितपणे तो आपण म्हणलं तशा पद्धतीनं की माणूस मारला गेला तरी त्याचा विचार मारता येत नाही, तो विचार अधिक वेगानं पुढे नेण्यासाठी आम्ही तर प्रयत्न करतोच आहे, परंतु समाजातल्या लोकांनी पण हे लक्षात ठेवायला पाहिजे की अशा पद्धतीनं जर चांगल्या पद्धतीनं लोकांना जर आम्ही पुढे जातोय हे कळल्यानंतर त्यांनी काय करावं की आमच्या बरोबरीनं यावं आणि अशा पद्धतीच्या गोष्टी त्या होत असतील तर त्याला पटकन स्वतः विरोध करावाच, न घाबरता धाडसानं त्या गोष्टींचा. जसं आता कांबळी मॅडमनी आम्हाला धाडसानं फोन केला की अशा अशा पद्धतीनं हे होतंय, म्हणजे लोकांनी घाबरू नये, खच्चीकरण लोकांचं होऊ नये यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि ते व्हावं.
निश्चितच. आता हे दुकान ज्यांचं आहे आपण त्यांच्याशी देखील संवाद साधूयात. आता अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे पदाधिकारी आलेले आहेत आणि ज्यांचं हे दुकान आहे त्या महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. काय सांगाल तुम्ही?
आम्ही आत्ता नवीन दुकान चालू केलेलं आहे, आत्ता आठ महिने झाले असतील. तर हे पहिल्यांदाच प्रकरण घडलेलं आहे असं. आणि त्या दिवशी आम्ही गेल्या हप्त्यात पण दोन तीन दिवसापूर्वी पण ट्रक चालकाने आमच्यावर हानमार केली होती आणि आता हा हे प्रकरण घडलं.
तर या संदर्भात आपण पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे का?
ते तक्रार
काय ते सीसीटीव्ही पाहिजे म्हणतात. सीसीटीव्ही असेल तर असा गुन्हा दाखल होऊ शकतो.
लोक येणार आहेत
ते नाही म्हटले गुन्हा दाखल होऊ शकणार.
आणि ते आता येणार आहेत पोलीस लोक.
तिथंच खरं तर सर्व महिलांना म्हणा किंवा सर्वसामान्य नागरिकांना कायद्याचं ज्ञान असतंच असं नाही. वास्तविक पोलीस हे त्यांच्या न्याय हक्काच्या सुरक्षेसाठी असतात. सर, आता तुम्ही पाहिलं की या महिला आणि तिचे पती हे पोलीस ठाण्यात गेले असता, तुम्ही कुठल्या पोलीस ठाण्यामध्ये कुठल्या पोलीस ठाण्यात गेला होता?
शाहूपुरी पोलीस स्टेशन.
शाहूपुरी पोलीस ठाण्याचे काय म्हणाले पी आय तुम्हाला? संबंधित अधिकारी काय म्हणाले?
हे म्हणतात की गुन्हा दाखल होऊ शकत नाही. जर सीसीटीव्ही कॅमेरा असेल तर गुन्हा दाखल होऊ शकतो.
खरं तर सातारचे नूतन पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांनी कारभार चांगल्या पद्धतीनं सुरू केलेला आहे आणि त्यांनी पदभार स्वीकारल्यानंतर काल ते सातारा शहरात देखील फेरफटका मारला होता. साहेब, आपल्या कार्यालयामध्ये अशा पद्धतीनं जर एखादी महिला तक्रार घेऊन जात असेल तर तिला किमान तुम्ही माहिती देणं गरजेचं आहे, त्यांना काउन्सिलिंग करणं गरजेचं आहे.
मानसिक आधार द्यायला पाहिजे.
सर, काय सांगाल? खरं तर अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम करत असताना जादूटोना विरोधी कायदा आहे आणि अशा पद्धतीने यांना अनुभव येतो, काय तुम्ही संबंधित पोलीस निरीक्षकांच्या बाबतीत भूमिका घ्याल?
अगदी बरोबर आहे की तो आपण म्हणतायत अशा पद्धतीनं की मुळातच हे घाबरलेले असतात, असा प्रकार घड घडला की घाबरले असतात, त्यांना किमान मानसिक आधार तरी द्यायला पाहिजे की आम्ही तुमच्या सोबत आहोत, आम्ही त्याला तुमची जी काही गोष्ट आहे त्याला घाबरू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत, योग्य ती मदत आम्ही तुम्हाला करायला तयार आहोत, अशा पद्धतीचा एक मानसिक आधार पोलिसांनी द्यायला पाहिजे.
नक्कीच खरं तर या गोष्टीचा आपण निश्चितच पाठपुरावा करू. आता खरं तर आपल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे या सर्व मंडळींनी इथे येऊन पाहणी केलेली आहे आणि निश्चितच या संदर्भात ते पोलिसांशी सुद्धा संपर्क साधतील आणि संबंधितांवरती अशा पद्धतीनं दुष्कृत्य केल्याबद्दल त्यांना कडक शासन झालंच पाहिजे, असाच सूर खरं तर या मंडळींचा आहे. जाता जाता तुम्ही काय सांगाल, म्हणजे ह्या घडलेल्या गोष्टीच्या अनुषंगानं तुम्ही काय संबंधितांना सांगाल?
खरं तर योग्य पद्धतीनं त्यांनी त्याचा तपास करायला हवा आहे आणि तो तपास अधिक चांगल्या पद्धतीनं व्हायला पाहिजे. खरं तर अज्ञात म्हणजे शेवटी रात्री कधीतरी करून गेले, त्यामुळे त्या बिचाऱ्या महिलांना माहीत नाही आहे किंवा त्या मालकांना पण माहीत नाही की कोणी केलं असेल ते.
तर होऊ शकतं काय की तुमच्या वाईटावर कोण आहे का, अशा पद्धतीच्या जुजबी प्रश्न विचारले जातील. परंतु वाईटावर असो किंवा नसो, हे करणारे जे आहेत त्याचं किंवा नगरपालिकेनं काय करावं की ज्या चौका चौकात जसे बसवले कॅमेरे तसे प्रत्येक रस्त्याला जर कॅमेरे बसवले असते तर कदाचित त्याच्यामधून आपल्याला तो माणूस नंतरचा आहे, हां
नाही सर, कॅमेऱ्याचा मुद्दा नंतरचा आला, हा सुरक्षिततेच्या दृष्टीने, पण मात्र ही कृत्य करणंच किती चुकीची गोष्ट आहे.
चुकीचं आहे, कारण ही दहशत बसवली गेलेली आहे आणि त्यांच्या मनामध्ये आता दररोज सकाळी दुकान उघडल्यानंतर की काय झालं असेल किंवा रात्री बंद केल्यानंतर उद्या सकाळी परत आपल्या दुकानासमोर काही नसेल ना, अशा पद्धतीची मानसिक तणावाखाली त्या सातत्यानं राहतील. जसं आठ दिवसापूर्वी त्यांना सांगितलं की कोणीतरी मारहाण केली, एका महिलेला अशा पद्धतीनं मारहाण करणं किंवा त्यांना दमदाटी करणं म्हणजे आपण बघतोय की महिला सुरक्षित नाही आहेत का, तर तोच प्रश्न पुन्हा ऐरणीवर येतोय. की अशा पद्धतीनं कुठंतरी सबळपणे सक्षमपणे महिला पुढे जाण्यासाठी काहीतरी धडपड करतायत, हातपाय हलवतायत, तशा पद्धतीनं आडकाठी आणणं हे पूर्णपणे चुकीचं आहे.
निश्चितच खरं तर Guruchya गप्पा या कार्यक्रमामध्ये या मान्यवरांनी आपल्याला माहिती दिलेली आहे आणि आपण प्रत्यक्ष ऑन the spot report केलेला आहे. संबंधित महिलेशी देखील आपण संवाद साधला, त्यांच्या पतीने देखील त्यांची माहिती दिलेली आहे. या घटनेच्या अनुषंगानं नेमकं काय करावं या संदर्भात देखील उदय सरांनी माहिती दिलेली आहे. याचा आपण पाठपुरावा जरूर करूयात आणि नेमक्या पद्धतीने संबंधित प्रशासकीय यंत्रणा काय काम करत आहे दाभोळकरांच्या सातारा जिल्ह्यामध्ये, दाभोळकरांच्या सातारा शहरामध्ये अशा पद्धतीने जर कृत्य होत असेल तर हे निश्चितच निंदनीय आहे. संबंधित पालिका प्रशासन असेल, पोलीस खातं असेल, यांनी तात्काळ या संदर्भातला शोध घ्यावा आणि संबंधितांवरती कडक कारवाई करावी अशीच मागणी या निमित्तानं या अन्य पदाधिकाऱ्यांनी आणि संबंधित महिलांनी देखील केलेली आहे.